ओरिएंटेशन लॉक केले आहे. डिव्हाइस पुन्हा फिरवा.
अरे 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 पाय रे माझे. अरे बापरे. कमेंट करा पटापट. गुड मॉर्निंग सर्वांना, गुड मॉर्निंग.
थेट एक शून्य चाळीस सेकंद शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. पन्नास शून्य एक थेट बावन्न थेट त्रे शून्य चौ थेट पंच शून्य पं थेट छप्पन थेट सत्ता शून्य आठ थेट एकोण थेट एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
या सर्वांनी पटापट लाईव्ह वरती. हम्म.
एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक मिनिट चाळीस सेकंद शून्य एक थेट एक मिनिट चव्वेचाळीस एक थेट एक मिनिट सेहेचाळीस थेट एक मिनिट शून्य आठ एक थेट एक मिनिट बावन्न शून्य एक मिनिट शून्य एक मिनिट थेट एक मिनिट छप्पन्न से शून्य एक थेट दोन मिनिटे शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
या मित्रांनो पटापट पटापट लाईव्ह वरती. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा पटापट पटापट. कोण कोण आलेले असेल त्यांनी, माव शिवादादा कोणी असेल समजा, रुपाताई.
दोन शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. तीन आता पाहत आहेत शून्य लाईक.
पटापट पटापट कमेंट करा. सुप्रभात सर्वांना. लवकर लवकर कमेंट करा, सर्वांना विनंती आहे.
तीन मिनिट सोळा आता पाहत आहेत शून्य लाईक.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो, कमेंट करा.
जल्दी जल्दी कमेंट करो. गुड मॉर्निंग सभी दोस्तों को.
एकोणीस आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. कळकळीची विनंती आहे, सपोर्ट
वीस आता पाहत आहेत शून्य लाईक.
आणि लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. कमेंट करा पटापट पटापट. जिमी शेरगल.
चोवीस आता पाहत आहेत शून्य लाईक.
पटापट पटापट कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईव्हला लाईक करा, लाईक केलेले नसेल तर.
चार थे श च श तत्वेचे चार न स थे चार मिनिटे चोवीस आता पाहत आहेत शून्य लाईक. पंधरा आता पाहत आहेत शून्य लाईक.
जल्दी जल्दी सपोर्ट कीजिए भैया, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. संसार में किया उजाला.
पाच थे श न श तत्वेचे पालन करा. चार नि श स थे पाच तेरा आता पाहत आहेत शून्य लाईक.
तेरा लोक I C C वरती. कमेंट करा भावांनो पटापट पटापट आणि सपोर्ट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ध्यान भक्त एक बार चला.
सोळा आता पाहत आहेत शून्य लाईक.
कमेंट करा पटापट आणि सबस्क्राईब करा. कळकळीची विनंती आहे, फक्त एकोणीस सबस्क्रायबर बाकी आहे आप एक हजार सबस्क्राईब कंप्लीट होण्यासाठी.
पाच थे श च सचिन भाई सातशे शहाऐंशी चार बटन सूचीमध्ये आहे चार.
सचिन भैया नमस्ते. नमस्कार नमस्कार सचिन भैया.
सचिन भाई सातशे शहाऐंशी join button.
Thank you thank you.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कैसे हो सचिन भैया आणि कुठले आपण, कहाँ से हो?
स चॅट पर्याय न श स थेट स अकरा आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करो, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा रे भावांनो.
सहा सात आता पाहत आहेत शून्य लाईक.
सात लोक आहे शिशीवरती. सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि लाईक करा भावांनो लाईव्हला.
स थेट श सचिन भाई सातशे शहाऐंशी का बटन सु चॅट पर्याय. सचिन भाई सातशे शहाऐंशी जॉईन बट सचिन भाई सातशे शहाऐंशी कार बटन सक्रिय Chat ने
Thank you. कहाँ से हो सचिन भैया आप?
थेट चार आता पाहत आहेत शून्य लाईक. स थेट चार आता सचिन भाई सातशे शहाऐंशी कार बट ने श थेट चार आता पाहत आहेत शून्य लाईक.
चार लोक आहे शिशीवरती. कमेंट करा भावांनो पटापट.
सहा आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
चार आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाइक कर दो जल्दी जल्दी. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो और कमेंट कीजिए.
आठ मिनिट चार आता पाहत आहेत शून्य लाईक. तीन आता पाहत आहेत शून्य लाईक. आठ तीन आठ थेट थेट सम तुम ठीक यूट्यूब माय.